नमस्कार मैत्रिणींनो, सकाळच्या नाश्त्यासाठी आपण एकदम झटपट होणारे कुरकुरीत असे नाचणीचे डोसे बनवले आहेत. हे डोसे अगदी दहा मिनिटातच तयार होतात, अगदी जास्त काही वेळ लागत नाही. आता हा डोसा बनवण्यासाठी आपण जे पीठ वापरणार आहोत ते पीठ घेण्यासाठी येथे मी एक वाटीचा वापर करणार आहे. वाटीच्या मापाने आपण पीठ घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये या वाटीने दोन वाट्या मी नाचणीचे पीठ घेतले आहे. पीठ आपण नेहमीच्या चक्कीत दळून आणतो तसेच हे पीठ आहे. यामध्ये अर्धा वाटी मी रवा घातला आहे, अर्धा वाटी तांदळाचे पीठ घातले आहे. रवा घातल्यामुळे आपले डोसे छान असे कुरकुरीत होणार आहेत. आता यामध्ये मी अर्धा वाटी दही घातला आहे आणि त्याच वाटीने आता आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. सुरुवातीला मी यामध्ये दोन वाट्या पाणी घालून घेते आहे आणि यामध्ये आता थोडंसं मी चवीनुसार मीठ घालून घेते आहे आणि आपल्याला आता हे एका चमच्याच्या साहाय्याने हे एकत्र आता मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं हे पीठ तयार झालं आहे. थोडंसं घट्टच आहे. परत मी यामध्ये पाणी घालते आहे. साधारण आपण यामध्ये तीन वाट्या अजून पाणी घातलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम जर पाणी घातलं तर पाण्याचा अंदाज येत नाही आणि आपलं पीठ आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने तयार होत नाही. हे बघा, आता हलवल्यानंतर आपल्याला समजणार आहे आप पीठ कशा प्रकारे तयार झालं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हलवून बघायचं आणि असं परफेक्ट आपलं पीठ तयार झालं पाहिजे, अगदी आपलं ताक असतं ना त्या प्रकारे. यामध्ये थोडीशी साखर घातली आहे, एक चमचा मी जिरे घातले आहे आणि बारीक कट केलेला कांदा घालून घेतला आहे. अगदी थोडीशी मिरची घातली आहे, पालक बारीक कट करून घेतलेला यामध्ये घालून घेतला आहे आणि थोडी कोथिंबीर घातली आहे. आता हे सगळं आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. परत एकदा आपण चमच्याने चांगलं मिक्स करून घेणार आहोत. पिठाचं आपल्याला प्रमाण अशा पद्धतीनेच तयार करून घ्यायचं आहे. आता गॅसवरती मी एक तवा गरम करायला ठेवला आहे. आपल्याला ज्यावरती डोसे काढायचे आहेत तो तवा, त्यावरती मिठाचं पाणी टाकून घेतलं आहे आणि परत असं फडक्याने पुसून घ्यायचं. तव्यावर पीठ घालण्यासाठी मी येथे वाटी वापरली आहे. वाटीमध्ये कसं बरंचसं पीठ येतं किंवा तुम्ही पेलासुद्धा वापरू शकता. अगदी चमच्याने जरी तुम्ही पीठ घातलं तरी चालेल. अशा पद्धतीने सगळं तवा भरून आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटांनी आपण यावरती तेल सोडून घ्यायचं सगळ्या बाजूनी. छान असा चांगला आपला खालच्या बाजूने भाजत आला डोसा तर चमच्याच्या साहाय्याने किंवा कलथ्याच्या साहाय्याने डोसा सगळ्या बाजूने आपण काढून घ्यायचा. खालची बाजू पूर्ण भाजून झाल्यानंतर कलथ्याने तो पलटी करून घ्यायचा. आता हा डोसा आपण दोन्ही बाजूनी भाजणार आहोत.
पलटी करून घ्यायचा. मस्तपैकी या डोस्याला जाळी आली आहे बघा. छान असा कुरकुरीत डोसा खाण्यासाठी तयार झाला आहे. चटणीबरोबर तुम्ही हा डोसा एन्जॉय करू शकता. हा नाचणीचा डोसा खाण्यासाठी खूपच हेल्दी आहे आणि झटपटही तयार होतो. त्यामुळे तुम्ही हे एकदा तरी हा डोसा नक्की ट्राय करून बघा. आजची ही डोस्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना, तर लाईक आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करून घ्या.